ही कूटनीती आहे की आधीपासूनचं मेतकूट नीती आहे मला काय माहीत नाही, पण हे एक वाक्य, राज्यात ज्या घडामोडी सुरू आहेत त्या घडामोडी करणाऱ्यांचाच घडा मोडला आहे आता, हे आणखी एक वाक्य. अशी असंख्य वाक्य आणि त्यामागून ऑडियन्सच्या मनातल्या मनात फुटणारे हास्याचे बॉम्ब, टाळ्यांचा कडकडाट, अशा टाळ्या. म्हणजे हे काय सांगतोय मी, सध्या गाजत असलेली ठाकरेंची राऊतांनी घेतलेली मुलाखत. अशा अनेक हास्यास्पद शाब्दिक कोट्यांची कॉमेडी सर्कस म्हणजे ही मुलाखत असंच म्हणावं लागेल. याच कॉमेडी सर्कसवर एक छोटंसं विवेचन मी आज करणार आहे. नमस्कार मित्र, मी प्रभाकर सूर्यवंशी आणि तुम्ही पाहत आहात aakar digi nine. आज यूट्यूबवर उबाठा प्रमुखांच्या मुलाखतीचा पहिला भाग सादर झाला आहे. मुलाखत जी sanjay raut समोर बसून देणाऱ्याशी घेतात. खरं पाहिलं तर ही एक प्रकारची नुरा कुस्तीच असते. सेट केलेला पेपर घरून सोडून आणलेला असतो, तोच पेपर पुन्हा परीक्षा केंद्रावर लिहिण्याचा फार्स करायचा, नाटक करायचं म्हणजे या मुलाखती. पूर्वी सामना आणि त्याही आधी मार्मिकचा वापर अशा मुलाखतींसाठी केला जायचा. सामनाची वाट लावली संजय राऊतांनी, खप ढासळला, शिवसैनिकही वाचेनासे झाले, कारण त्यातलं जे भडकाऊ असायचं ना, जे लिखाण किंवा इतर काही, ते मीडियावाले उचलून दिवसभर त्यावर काथ्याकूट करायला लागले. मग त्यासाठी उगाच दोन पाच रुपयांचा पेपर कशाला खरेदी करायचा, त्यापेक्षा एक कटिंग चहा तर पिता येईल, बिस्किटं कोणी दिली तर दिली. तोच प्रकार मार्मिकचा. व्यंगचित्र साप्ताहिक हा आगळा वेगळा प्रकार मराठीत पहिल्यांदा आला तो मार्मिकमुळे. माननीय बाळासाहेबांची जागतिक दर्जाची व्यंगचित्र मराठी माणसाच्या दुखऱ्या नसांवर बोटं ठेवू लागली आणि त्यातूनच shivsena नावाचा एक जहाल पक्ष निर्माण झाला, एक संघटना निर्माण झाली. पण या संघटनेआधी बोऱ्या वाजला तो या साप्ताहिकाचा. पक्षवाढीला सामना हाताशी आला, त्यानंतर जन्मदात्या मार्मिकला हे लोक विसरले. माननीय बाळासाहेबांनंतर दपा खांबेटे, गवा बहिरे, भाऊ तोरसेकर, पंढरीनाथ सावंत अशा दिग्गज मंडळींनी मार्मिकमध्ये आपली शब्दसेवा रुजू केली अक्षरशः. त्या मार्मिकला अलीकडे फेसबुकवर आभाळ हेपलणाऱ्या प्रजातीतला संध्यानंद सारख्या एखाद्या, त्याचं टाईप तुम्हाला सांगायची गरज नाही, अशा दैनिकाला मजकूर पुरवणारा मुकेश माचकर नावाचा कंटेंट रायटर संपादक म्हणून ठेवावा लागलाय. आता याचाच अर्थ काय तो तुम्ही समजून घ्या. त्यामुळे या दोन्ही मुद्रित माध्यमांची विश्वासार्हता, इभ्रत, वजन हे सारं संपलेलं आहे आजच्या तारखेला. त्यामुळे तिकडे तशाच त्या आभाळाला ठिगळं लावणाऱ्या मॅरेथॉन मुलाखती लावून काहीच उपयोग होत नाही. आणि हे लक्षात आल्यानं सध्या यूट्यूबवर उबाठाचा मशाली पाजळणारा पॉडकास्ट सध्या गाजवला जातोय. मी गाजतोय असं नाही म्हटलंय, गाजवला जातोय. याच पॉडकास्टमध्ये खुद्द उद्धवजी येणार आणि त्यांची sanjay raut घेणार मुलाखत. हे ऐकल्यानंतर एक उत्सुकता होती प्रचंड उत्सुकता होती. बऱ्याच घडामोडी घडल्यात राज्यात. महाविकास आघाडीचा प्राणवायू राष्ट्रवादी भाजपासोबत निघून गेलाय. शरद पवारांकडे ती चार टाळकी शिल्लक आहेत, जयंत पाटील, जितेंद्र आव्हाड, फौजिया खान, विद्या चव्हाण. त्यामुळे राष्ट्रवादी sharad pawar गट हा काही आता महाविकास आघाडीचा प्राणवायू असू शकत नाही. नुकतीच एक दुर्घटना घडली रायगडमध्ये, इर्शाळवाडीची ती. या सगळ्यांवर उद्धवजींचे विचार ऐकण्यासाठी महाराष्ट्र आतुर झाला होता. पण या घटनांवर भाष्य करताना त्यांनी केलेल्या शाब्दिक कोट्या मी तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीलाच ऐकवल्या की ही कूटनीती होती की मेतकूटनीती होती. बरं, घडामोडी घडामोडींवर घडा मोडलाय, काय कुठली भाषा, कोण यांचे शिक्षक होते देवास ठाऊक. तर राष्ट्रवादी congress फोडली आणि एक मोठा गट भाजपाने आपल्यासोबत घेतला. याला भाजपवाले अधर्म नाही तर कूटनीती असं म्हणतात. आता या विधानाला खोडून काढताना उद्धवजींना अख्खं मैदान मोकळं मिळालेलं होतं. राऊतांनी हा बॉल हलवा टाकला होता. गल्ली क्रिकेटमध्ये हलवा किंवा ललवा बॉल म्हणजे एक स्लोअर फुलटॉस असतो. असा बॉल भेटला की मन मानेल तिकडे फटकायचा असतो तो. पण या फुलटॉसलाही उद्धवजींनी बाउन्सर बनवला, अगदी अंगावर घेतला. ही कूटनीती आहे की आधीपासूनच मेतकुटनीती आहे मला काय माहीत नाही. पण किंतु परंतु हे असं पुचाट उत्तर बाहेर आलं. अरे झोडा ना उघडपणे, भाजपालाही झोडा आणि त्या पलटीबाज राष्ट्रवादीलाही झोडा. बंडाचं नाटक करून तुम्हाला वाऱ्यावर सोडून गेलेल्या एन सी पीतल्या दादांनाही आणि या बंडामागे सूत्रधार असणाऱ्या शरद पवारांनाही जोडा. खूप काही बोलता आलं असतं, पण नेहमीप्रमाणे तेच ते तेच ते गोल गोल बोल. तर परवाच्या दुर्घटनेबाबत बोलताना उद्धवजींना त्यांच्या सी एम असतानाच्या आठवणी येणं सा स्वाभाविकच आहे, साहजिकच आहे. ते मुख्यमंत्री असताना तळीये दुर्घटना घडली रायगडमध्ये. रायगडमधल्याच तळीयेतही डोंगर कडा कोसळला आणि खाली असलेली वस्ती चेंगरली. सत्याऐंशी लोक दगावले होते त्यावेळेला. तेव्हा मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंनी तिथे भेट देऊन धावता दौरा निपटला होता, निपटवला होता अक्षरशः. हा भाग तेवढाही दुर्गम नाहीये जेवढा इर्शाळवाडीचा आहे. तिथं वाहनं पोचत होती, पण इर्शाळवाडीच्या दुर्घटनास्थळी पोचायला दोन तास चिखल तुडवत डोंगर चढून वर यावं लागतं. पण हे असलं काहीतरी कारण देऊन टाळमटाळ करणं न करता मुख्यमंत्री पहाटेच्या अंधारात तो चिखल तुडवत वरून कोसळणारा धोधो पाऊस झेलत डोंगर चढून वर आले. आता तुम्ही म्हणाल परत तुम्ही शिंदे पुराण सुरू केलं. मी ते काही सांगत बसत नाही परत. पण ते आले, तिथे पोचले, तिथल्या मदत कार्यावर नजर ठेवून प्रशासनाला कामाला लावून तिथे दिवसभर थांबून राबून त्या माणसानं दुसऱ्या दिवशी विधानमंडळात निवेदनही दिलं त्यावर. पण हाच मुख्यमंत्री आपली इथली कर्तव्य चोख पार पाडून त्यानंतर तिसऱ्या दिवशी राज्याच्या विकास कामांचा लेखाजोखा सादर करायला जर देशाच्या पंतप्रधानांच्या भेटीला सहकुटुंब जातो म्हणजे आधी भेट ठरलेली असते, पंतप्रधानांची अपॉइंटमेंट आहे, मध्ये काही घडून गेलं त्याला ते सगळं एक्सेप्शनल, पण ठरलेल्या दिवशी आपली कर्तव्य पार पाडून दिल्लीला ते गेले. बरं गेले सोबत प सहकुटुंब गेले, कारण पंतप्रधानांनीच त्यांना सहकुटुंब भेटायला बोलवलं, तर त्याला हुजऱ्या म्हणायचं. इकडे राज्य अडचणीत असताना हे मिंदे गेले तिकडे दिल्लीत मुजरा करायला, हे हुजरेच आहेत. माणसं मरतायत, राज्य अमृत महोत्सव साजरा करतंय, कसलं अमृत, माणसं तर मरतायत. म्हणजे ते अमृत जे अमृत महोत्सवातलं अमृत लोकांना पाजलं की मान लोक जिवंत होतात. अरे समोरचा बॉलर आपल्याच टीममधला आहे, तो मुद्दाम फुलटॉस टाकतोय, तेव्हा सरपटी बॉलवर आउट व्हायच्या भीतीनं एवढा डिफेन्सिव्ह झालेला माणूस, एवढा क्रिकेटर मी पहिल्यांदा बघितलं. नुसते टोमणे, नुसती टीका. एकनाथ शिंदेंनी तुमच्या बापाचा पक्ष पळवला हा आक्षेप आहे ना तुमचा, तर तुम्हीच त्या पक्षाचे खरे वारसदार आहात हे सिद्ध करणारं एकही वर्तन, एकही वक्तव्य तुमच्याकडून येत नाहीये, होत नाहीये. किमान अशा सेट मुलाखतीतून तरी जोरदार बॅटिंग करायची की महाराष्ट्राला इर्शालवाडीत रातोरात धावून जाणारा, पावसात लोकांना धीर देत उभा असणारा eknath shinde नावाचा शिवसैनिक दिसला त्या दिवशी. मुख्यमंत्र्यांमधला कार्यकर्ता दिसला, जे तुमच्याकडे मिसिंग होतं, तुमच्यात दिसत नव्हतं. फक्त एकच पालुपत, कोरोना काळात मी घरी बसलो आणि लोकांनाही घरातच बसवलं म्हणून आज हे लोक बाहेर फिरू शकतायत. लोकांना एवढं डांबून ठेवलं की त्यांना संधी मिळाली आणि ते तुम्हाला सोडून सुरत, गुवाहाटी, गोवा करत पळाले, धूम ठोकली त्यांनी. आता यातला विनोदाचा भाग सोडा, पण या अशा मुलाखती ज्या सामनाचे संपादक sanjay raut घेतात, ते मुलाखत घेतात की समोरच्याची विजार काढून घेतात हे फार कमी लोकांच्या लक्षात येईल. त्यांचा प्रश्न साधा वाटतो, पण त्या प्रश्नाला जोडून येणारं का केलं, कुणी केलं, कसं केलं, या टाईपचे जे प्रश्न असतात ना, ते उद्धवजींना टोलवता येतच नव्हते. अनेकदा गांगरून त्यांनी ते उडवून लावले. तुम्ही हे बघा, जे त्या व्हिडिओत तुम्हाला दिसतील.
गातो की त्यांच्या शौर्याचे गोडवे गोडवे गोड त्याच्याशिवाय आपण काहीच करणार नाही. गोडवे म्हणा किंवा पोवाडे म्हणा, आपण नेहमी गा सातत्याने बोलत असतो.
वर्षभरापूर्वी अशाच मुसळधार पावसामध्ये तुमच्या नेतृत्वाखालचं सरकार वाहून गेलं.
वाहून नव्हतं गेलं, खेकड्याने धरण फोडलेलं.
<laughs> हे खेकडे कुठून आले
<laughs> ते धरणातच बसले होते मातीमध्ये.
हे तुमच्या लक्षात का नाही आलं?
शेवटी खेकडा खेकडाच असतो, त्याला किती आपण सरळ चालवण्याचा प्रयत्न केला तो तिरका तिरकत जातो.
तर मित्रो, या अशा मुलाखती होतच राहणार. आताशी एक भाग आलाय, अजून किती यायचे आहेत माहीत नाही. सध्या सोनीवरचा तो कपिल शर्मा शो बंद आहे, त्याला पर्याय म्हणून जर का हा शो बघता येईल असं तुम्हाला वाटलं पण उद्धवजी या मुलाखतींचा असा कॉमेडी शो का बनवतायत हे मात्र मला कळत नाही. कपिल शर्मा कॉमेडी शोला तुम्ही पर्याय म्हणून तुमच्या मुलाखतींचे शो आणताय तर तसं जाहीर करा. ज्यांना राजकारणात रस आहे, ज्यांना राजकारणात इंटरेस्ट आहे, ज्यांना तुमच्याकडून काहीतरी राजकीय तत्त्वज्ञान ऐकायचे, तुमची भूमिका ऐकायची, त्यांना हे असे थुकरट विनोद तरी ऐक ऐकायला लागू नये. मान्य की त्यांना मागे जे कोरोना काळात घरात बसायची सवय लागली आणि घरात बसून बसून महाराष्ट्राची हास्यजत्रा बघण्याचंही एक व्यसन लागलं, पण त्या हास्यजत्रेतल्या स्किटमधले जे थुकरट पंचेस आहेत ना, ते समीर चौगुले आणि मंडळींनाच शोभतात. ते राजकारणात नसतात मारायचे, हे ते विसरतात आणि मग या अशा लेनादेना मुलाखतीची पार दैना होते. तर मित्र, मुलाखतीच्या नावाखाली पुन्हा टोमणे आणि पुन्हा तीच घासून गुळगुळीत झालेली कॅसेट वाजवली गेली. तेव्हा मुलाखतीतल्या इतर मुद्द्यांवर अजून काय बोलायचं, जर का मला त्यात काही सापडलं, पुन्हा एकदा पुन्हा बघतो मी ती मुलाखत आणि सापडलं तर त्यावर नक्कीच बोलेन. पण सध्या मला हे दोन मुद्दे जे प्रकर्षाने जाणवले, ज्यात काहीच दम नव्हता, ते तुमच्यासमोर मांडले. मला वाटतं तूर्तास इथेच थांबायला हवं. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar D G nine. धन्यवाद, नमस्कार.